नमस्कार. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या आपल्या उपक्रमातली आजची सातवी कविता आहे कवी शिवानुज अर्थात नितीन वायाळ यांची. हे बडोदरामध्ये एका कंपनीमध्ये जनरल मॅनेजर ह्या पदावर काम करतात. पासंग ही त्यांची कादंबरी प्रकाशित झालेली आहे. दोन कादंबऱ्या प्रकाशनाच्या मार्गावर आहेत आणि खुशाल हा कविता संग्रहसुद्धा प्रकाशनाच्या मार्गावर आहे. आज पाहूया त्यांची एक प्रेमकविता. भार. जोगिया उभा दारात नाम ओठात नजर ही खाली, संयमी भाव देहात जणू स्मरणात जगाचा वाली. जोगिया उभा दारात नाम ओठात नजर ही खाली, संयमी भाव देहात जणू स्मरणात जगाचा वाली. अवधान गुरुचे ज्ञान मनाला भान धर्मसन्यासी, परिहाय अडकला पाय सुचेना काय करावे त्यासी. देताच मधुकरी हाळ स्पर्शुनी माळ हकीकत झाली, ओढ्यात तरळते फूल तशी चाहूल सुगंधी आली. नजरेत चमकला श्वेत पाऊले घेत पैठणी शालू, नजरेत चमकला श्वेत पाऊले घेत पैठणी शालू, जोडवे समेवर साध किणकिणा नाद नजरला जाळू. नेटका केश सांभार जरी शृंगार सावळा साधा, नेटका केश सांभार जरी शृंगार सावळा साधा, सावली भिडे उन्हास तशी जोग्यास सावळी बाधा. कोंडले शब्द ओठात तरी नजरेत बोलले काही, ती स्तब्ध उभी ठाकून तरी आतून येतसे ग्वाही. जोगिया भुलून अवसान उभा बेभान नजर रोखोनी, वेचतो जणू स्वच्छंद भ्रमर मकरंद भान विसरोनी. स्पर्शतो मनाच्या आत कशाचा नाद अनाहत येतो, स्पर्शतो मनाच्या आत कशाचा नाद अनाहत येतो, हरवले कशाने भान कसे अवधान हेरुनी नेतो. पैंजणी अडकला जीव कसा वाढीव छंद जगण्याचा, हे भाव कसे अलवार वाटला फार भार भगव्याचा.
पैंजणी अडकला जीव कसा वाढीव छंद जगण्याचा. हे भाव कसे अलवार वाटला फार भार भगव्याचा. थबकला जोगिया जरा अरे ईश्वरा कसा चुकलो मी. जाहले कसे हे पतन गुरूंचे वचन कसे भुललो मी. फिरविली तत्क्षणी पाठ तरी का गाठ घट्ट सुटवेना. त्यागला विषारी फास तरी निघण्यास पाय उचलेना. जणू दंश टाकुनी जहर बोलकी नजर ऋते पाठीत. जणू दंश टाकुनी जहर बोलकी नजर ऋते पाठीत. ती छबी राहिली अचल बोचरे कुसळ स्वच्छ दिठीत. जोगिया निघाला दूर जसा कापूर विरे आभाळी. योगिया निघाला दूर जसा कापूर विरे आभाळी. शोधतो नवेसे धाम पुन्हा मुक्काम नसे या ठाई. नियते कसा हा वार वाटतो फार भार भगव्याचा. नियते कसा हा वार वाटतो फार भार भगव्याचा. ईश्वरा करा उपकार जाहला फार भार भगव्याचा. ईश्वरा करा उपकार जाहला फार भार भगव्याचा, भार भगव्याचा, भार भगव्याचा. धन्यवाद.